नमस्कार. श्री कृ. म. बापटशास्त्री यांनी संपादित केलेलं आणि भाषांतरित केलेलं अष्टावक्र गीता हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण 11व्या सूत्राला सुरुवात करतो आहोत. सूत्र 11. मुक्ताभिमानी मुक्तो हि बद्धो बद्धाभिमान्यपि किम वदंतीह सत्येयं यामती सा गतिर्भवेत. अनुवाद: ज्याला मुक्तीची ओढ आहे तो मुक्त होतो आणि ज्याला बंधनात राहण्यात मोठेपणा वाटतो तो बंधनात बांधलेला राहतो. ही लोकसमजूत खरीच आहे की जशी मती असेल तशी गती मिळते. विवेचन: या सूत्रात जशी मती असेल तशी गती मिळते हे एक आध्यात्मिक सत्य असल्याचं अष्टावक्र म्हणतात. एक अन्य सूत्र असं आहे की अंतगती सोगती. अंत म्हणजे मृत्यू. मृत्यूसमयी जशी मती असेल तशी गती प्राप्त होते. याच्या पुष्ट्यार्थ अनेक कथा उपलब्ध आहेत. श्रीकृष्णाने गीतेत म्हटलं आहे की अनासक्त पुरुष कर्मशील राहून परमपदाला प्राप्त होतो. जनकादी राजे ज्ञानी असल्यामुळे आसक्तीरहित कर्म करत त्यांनी परमसिद्धी प्राप्त केली. गीतेत असंही सांगितलं आहे की योग कर्मसु कौशलम. योग म्हणजे कर्मकुशलता आहे. जो योगबुद्धीने म्हणजे स्थितप्रज्ञ होऊन जो कार्यशील राहतो तो मुक्ती मिळवण्यास पात्र होतो. अध्यात्मात अशी अनेक उदाहरणं आहेत की ज्यावरून हे सिद्ध होतं की कर्म स्वतः बंधन नाही, तर कर्मामध्ये कर्म करण्याची जी आसक्ती आहे ती बंधन आहे. जी फळाची आशा आहे ती बंधन आहे. बंधनाच्या भीतीने कर्मत्याग करणंसुद्धा पाप आहे आणि कर्माच्या आसक्तीचा त्याग करून कर्म करणं हे मुक्तीचं साधन आहे. म्हणून पापपुण्य कर्मात नसून आसक्तीत आहे. निष्काम कर्म बंधन होत नाही, पण तरीही चुकीचे गैरसमजामुळे कर्म हे बंधन आणि कर्मत्याग म्हणजे संन्यास हे पुण्य असल्याचं सर्रास मानलं जातं. ज्या कर्मात कोणताही राग म्हणजेच ईर्ष्या, बदला घेण्याची इच्छा, रागद्वेष अशा भावना नाहीत ते कर्म बंधन होऊ शकत नाही. कर्माचं कारण शरीर नसून मन आहे. पहिल्यांदा मनात विचार येतो आणि नंतर कर्म घडतं. मृत्यूनंतर शरीराची सोबत सुटून जाते, पण मन बरोबर येतं. मनाबरोबरच विचार, वासना, आकांक्षा, इच्छा, अपेक्षा याही जोडलेल्या आहेत. तीच मती होय. उपनिषदात म्हटलं आहे की बंधन आणि मुक्तीचं कारण मन आहे. मनात जशी भावना असते तशी गती मिळते. यादृशी भावना यस्य सिद्धिर्भवती तादृशी. ज्याची जशी भावना असेल तशी त्याला सिद्धी मिळते. पापपुण्याचं फळ कर्मातही नसतं आणि त्या फळातही नसतं. ते कर्म करणाऱ्याच्या भावनेत असतं.
याच तथ्याचा निर्देश अष्टवक्र करतात. ते म्हणतात, मी मुक्त आहे असं जो मानतो तो मुक्त असतो, जो स्वतःला बद्ध मानतो तो बद्ध असतो. श्रद्धापूर्वक स्वतःला मुक्त मानणंच आवश्यक आहे. मुक्ती ही कर्मातून मिळत नाही, ते ज्ञानाचं फळ आहे, कर्माचं नाही. आत्मज्ञानीसुद्धा स्वतःला बद्ध मानेल तर तो मुक्त नाहीच, वासनाग्रस्त आहे. वासना त्याला पुन्हा बंधनात ओढून नेतील. आत्मज्ञान झाल्यानंतर सुद्धा मुक्तीची जाणीव जागृत व्हायला हवी. कर्मबंधन अज्ञानी माणसांसाठी आहे. अज्ञानी स्वतःला मुक्त समजेल तर त्यामुळे तो मुक्त होऊ शकत नाही, ज्ञान व्हावंच लागतं. इथे हे समजणं महत्त्वाचं आहे की हे सूत्र आत्मज्ञानी माणसाकरता सत्य आहे, हे अज्ञानी माणसाकरता सांगितलेलं सूत्र नाही. सूत्र 12. आत्मा साक्षी विभुः पूर्ण एको मुक्तश्चिदक्रियः असंगो निस्पृहा शांतो भ्रमात संसार वानिव. अनुवाद. आत्मा साक्षी आहे, व्यापक आहे, पूर्ण आहे, एक आहे, मुक्त आहे, चैतन्य स्वरूप आहे, क्रियारहित आहे, असंग आहे, निस्पृह आहे, शांत आहे. भ्रमामुळे तो बंधनग्रस्त असल्याप्रमाणे म्हणजे सांसारिक असल्याप्रमाणे भासतो. विवेचन. या सूत्रात अष्टवक्र जनकाला सांगतात की तूच आत्मा आहेस. आत्मा तुला मिळवायचा नाही आहे, तो तुला प्राप्त झाला असं सुद्धा नाही आहे, कारण मग तू आणि आत्मा अशी भिन्नता निर्माण होते. अशी भिन्नता नाहीच, तू स्वतःच आत्मा आहेस. केवळ अज्ञानाच्या कारणाने तू हे विसरून गेला आहेस. ज्ञान आणि बोध यांच्याद्वारा जागरूक होऊन वास्तव पाहायचं आहे. तुझी स्मृती जागृत करायची आहे. यापेक्षा निराळं काही करायचं नाही. आत्म्याचं स्वरूप सांगताना अष्टवक्र म्हणतात की हा आत्मा साक्षी आहे, सर्वांचा द्रष्टा आहे. हा सर्वांना पाहतो, पण याला पाहणारं कोणी नाही. हा व्यापक आहे, याला मर्यादा घालता येत नाहीत, संकुचित करता येत नाही, कोणत्याही शास्त्रीय परिभाषेत कैद करता येत नाही. हा पूर्ण आहे, ब्रह्म पूर्ण आहे. पूर्णातून पूर्णाचीच निष्पत्ती होते, म्हणून आत्मासुद्धा ब्रह्माप्रमाणे पूर्ण आहे. त्यात कोणतीही उणीव किंवा कमतरता नाही. आई मुलाला जन्म देते, तो मुलगा पूर्णच असतो आणि त्यामुळे मातेच्या पूर्णतेत कमीपणा येत नाही. अनेक मुलांना जन्म देऊनही आई पूर्णच राहते. ब्रह्म आणि आत्मा ही असेच आहेत. या प्रकारे ज्ञान, प्रेम, दया, करुणा दुसऱ्याला देण्यामुळे कधी कमी होत नाही. ब्रह्म आणि आत्म्याचं वर्णन करताना उपनिषद सांगतात की ते पूर्ण आहे आणि हे सुद्धा पूर्ण आहे, कारण पूर्णापासून पूर्णाची उत्पत्ती होते. बीज पूर्ण असतं म्हणून त्यातून पूर्ण वृक्ष प्रकट होतो.
हे जग त्या पूर्णाचीच अभिव्यक्ती असल्याने पूर्ण आहे. म्हणून अष्टावक्र सांगतात की हा आत्मा पूर्ण आहे, एक आहे. जर ब्रह्म एक आहे तर आत्मा पण एक आहे, भिन्नता नाही आहे. सर्व जीवात भिन्न भिन्न आत्मा नाही, आत्मासुद्धा अनेक नाही. ज्याप्रमाणे आत आणि बाहेर आकाश सर्वत्र व्याप्त आहे, त्याप्रमाणे उघडे आकाश, रांजणाचे म्हणजे घटाच्या आतले आकाश, शरीराच्या आतले आकाश एकच आहे, त्यात भिन्नता नाही. त्याप्रमाणे आत्म्यातही भिन्नता नाही. भिन्नता भासते ती भ्रमामुळे आणि अज्ञानामुळे. ज्यांना आत्म्याचं ज्ञान नाही, ब्रह्माचं ज्ञान नाही, तेच भिन्न भिन्न जीवातला आत्मा भिन्न भिन्न मानतात, पण तो भिन्न नाही. शिवाय हा आत्मा मुक्त आहे. आत्म्याला कोणाचंही बंधन नाही. बंधन शरीरगत असतं, बंधन मनोगत असतं. जेव्हा त्यांच्याशी संबंध सुटतो तेव्हा जाणीव होते की आत्मा मुक्त आहे. त्याआधी शरीर आणि मनामुळे आत्म्याला बंधन असल्याची भ्रांती होते. ही भ्रांती ज्ञान आणि बोध यामुळे नाहीशी होते. हा आत्मा चैतन्य स्वरूप आहे. ही सृष्टी याच चैतन्याची अभिव्यक्ती आहे, फैलाव आहे. हे चैतन्य वेगवेगळ्या रूपात दिसतं. हा आत्मा क्रियारहित आहे. हा स्वतः करता नाही. क्रिया हा त्याचा स्वभाव नाही. हा अक्रिय आहे. याच्या उपस्थितीत सर्व काही होत आहे. याला स्वतःला काही करावं लागत नाही. ज्याप्रमाणे सूर्याच्या केवळ उपस्थितीने सर्व काही होत असतं, त्याप्रमाणे आत्म्याच्या उपस्थितीने सर्व घडतं. ही क्रिया हा त्याच्या शक्तीचा खेळ आहे. हा आत्मा असंग आहे. त्याचा कोणी साथी, सोबती, मुलं, नातू, कुटुंब, मित्र वगैरे कोणी नाही. तो एकटा आहे. हा कोणावर प्रेम करत नाही, कोणाचा द्वेष करत नाही. हा स्वर्गात स्वतःचं राज्य स्थापन करत नाही. याचे कोणी राजदरबारी नाहीत, कोणी देवदूत नाहीत, याचं कोणतंही न्यायालय नाही. हा एकटा सर्व गुण संपन्न आहे. आत्मा निस्पृह आहे, इच्छा विरहित आहे. त्याच्या कोणत्याही आकांक्षा नाहीत, इच्छा नाही, अपेक्षा नाहीत. हा प्रसन्न होऊन पुरस्कार म्हणजे बक्षीस देत नाही, क्रोधायमान होऊन दंड देत नाही. हा शांत आहे, गंभीर आहे. याच्यात कोणतीही हालचाल होत नाही, याच्यात तरंग उठत नाहीत. हा उद्वेलित आंदोलित होत नाही. असा आहे आत्म्याचा स्वभाव आणि रूप. परंतु भ्रमामुळे तो संसारी म्हणजे दुनियेसारखा भासतो. हे जग त्याची अभिव्यक्ती आहे. सारी शक्ती त्याचाच खेळ आहे. या सांसारिक गोष्टी आत्म्याला चिकटत नाहीत. तो निर्लिप्त आहे. त्याच्या उपस्थितीत सर्व काही होत आहे. तो साक्षी आहे, द्रष्टा आहे. परंतु अज्ञानींना असा भ्रम होतो की आत्माच सर्व काही करतोय. परमात्मा सगळं काही करतो. सर्व काही परमात्म्याच्या मर्जीने घडतं, त्याचा आदेश झाल्यावर काही घडतं. अशा अनेक भ्रांतीपूर्ण समजुतीमुळे आत्मा संसारी भासतो. जसं जग बंधनात आहे तसाच आत्मा बंधनात आहे. तो जन्म घेतो, त्याचा मृत्यू होतो, त्याला मुक्त करावं लागतं वगैरे अज्ञानातून तयार झालेले भ्रम आहेत. सूत्र 13. कूटस्थम बोधम अद्वैतमात्मानं परिभावयः आभासोहम भ्रमम मुक्त्वा भावम बाह्यमथांतरम. अनुवाद, मी आभासात्मक म्हणजे अहंकारी जीव आहे असा भ्रम आणि आत बाहेर असा भाव सोडून तू कूटस्थ म्हणजे अचल, स्थिर बोधरूप आणि अद्वैत आत्म्याचा विचार कर. विवेचन. अष्टावक्र पुढे राजाला सांगतात की हा अहंकार सत्य नाही, तो आभासरूप आहे. या आभासरूपी अहंकारामुळे स्वतःला वेगळा जीव समजतात आणि या भ्रमामुळे आत्मा भिन्न समजतात. म्हणून तू या भ्रमाचा त्याग कर आणि आत्म्याच्या आतलं आणि बाहेरचं असं वेगवेगळं अस्तित्व नाही. हा आत आणि बाहेरचा भेद मनामुळे निर्माण झाला आहे. आत्मा सर्वत्र आहे, बाहेरसुद्धा आहे, आतसुद्धा आहे. तू केवळ स्थिर आणि अचल म्हणजे कूटस्थ बोधस्वरूप अद्वैत आत्म्याचा विचार कर. जनक राजाचा भ्रम दूर करण्यासाठी अष्टावक्र सांगतात की तुला हे सर्व उधार मिळालेले विचार आहेत, हे तुझे विचार नाहीत. दुसऱ्याच्या सांगण्यावरून तू हे मानतोस की तू जीव आहेस आणि आत्मा वेगळा आहे. कुणी आत्मा आकाशात आहे समजतात, कुणी स्वर्गात तर कुणी स्वतःत, कुणी स्वतःबाहेर परमात्मा आहे असं मानतात. हे सर्व भ्रम आहेत. या खोट्या समजुतीमुळे सगळेच दुःखी आहेत. त्यांच्याबरोबर तू सुद्धा दुःखी होत आहेस. या उधार घेतलेल्या समजुतीचा त्याग करून स्वतः जागृत होऊन पाहिलंस तर सारे भ्रम मिटून मी कोण आहे आणि आत्मा कुठे आहे सारा उलगडा होईल. फक्त ज्ञान जागृत व्हायचं आहे, वेगळं काही करायचं नाही आहे. अष्टावक्राने आत बाहेर असा जो विचार सांगितला आहे तो समजून घ्यायला हवा. मनुष्याचं बाहेर एक विश्व आहे. या बाह्य संपूर्ण सृष्टीला कर्मजगत म्हणतात. मनुष्याच्या व्यक्तिमत्वाचा एक पैलू बहिर्मुखी आहे. तो सतत बाहेर पाहतो, सतत बाह्य जगाचं निरीक्षण करतो. हा पैलू किंवा हे मन आत पाहू शकत नाही. त्याला ध्यानस्थ होणं अवघड वाटतं. अशी व्यक्ती कर्मयोगाद्वारे आत्म्यापर्यंत पोहोचू शकते. त्याच्यासाठी अन्य पद्धती उपयोगाच्या नाहीत. कर्मयोगाचा अर्थ आहे निष्काम कर्मयोग. आसक्तीचा त्याग करून आपलं कर्म हे ईश्वरी कार्य आहे असं समजून काम करणं म्हणजे कर्मयोग. हे आहे बाहेरच्या जगाबद्दलचं सांगणं. मनुष्याच्या आतसुद्धा तीन विश्व आहेत. एक आहे विचारांचं विश्व, त्याच्या आत आहे भावजगत आणि त्याच्या आत आहे आत्मजगत किंवा साक्षी जगत. बुद्धिवादी विचार विश्वात जगतो. बुद्धिवादी विचाराबरोबर ध्यानाद्वारा चैतन्य आत्म्याला प्राप्त करू शकतो. त्याला कर्ममार्गात नेणं अवघड असतं. बुद्धिवादी असल्यामुळे तो तर्कावर अवलंबून असल्याने चिंतन आणि विचाराबरोबर ध्यानाद्वारे आत आत्मज्ञान प्राप्त होऊ शकतं. याला ज्ञानमार्ग म्हणतात आणि अशा व्यक्तीला ज्ञानयोगी म्हणतात.
दुसरं जगत भावजगत आहे. हे भक्ती आणि प्रेमाचं जग आहे. ज्या व्यक्तीत भावुकता जास्त आहे त्याच्यासाठी भक्तीचा मार्ग आहे. अशा व्यक्तीला भक्त म्हणतात. भावनाप्रधान व्यक्तीसाठी ज्ञान आणि कर्ममार्ग उपयुक्त नाहीत. हे ज्ञान, कर्म आणि भक्ती असे तीन मार्ग आहेत. ते भिन्न भिन्न व्यक्तित्वासाठी उपयोगी आहेत. चौथं जगत आहे आत्मजगत किंवा साक्षी जगत. याच्या आधारावर सृष्टीचा विकास झाला आहे. साऱ्या सृष्टीचक्राचा आधार आत्मजगत आहे. हेच लक्ष आहे. ज्ञान, कर्म आणि भक्तिमार्ग या तीन मार्गांनी जे प्राप्त होतं ते हेच आहे. कृष्णाचा कर्मयोग, कपिल मुनीचा सांख्ययोग, नारदाचा भक्तियोग हे तीन मार्ग आहेत. पण अष्टवक्राचा मार्ग अद्भुत आहे. सरळ साक्षी आत्म्याकडे जाणं हा तो मार्ग आहे. ते कोणाचीही पद्धत सांगत नाहीत, कोणतंही तंत्र सांगत नाहीत. कर्मयोग नाही, ज्ञानयोग नाही आणि भक्तियोग नाही. सरळ साक्षी तत्वाची गोष्ट सांगतात. अंतिमतः हेच ध्येय आहे. या साक्षी तत्वाची जागृती झाल्यामुळे सर्व भ्रम नष्ट होतात. हा देह, मन, बुद्धी, अहंकार, जग सर्व काही भ्रामक वाटू लागतं. त्याच्यामध्ये जे मन गुरफटलं असतं ते मोकळं होतं. सर्व समजुती नाहीशा होतात. ज्याप्रमाणे दिवा पेटल्यावर खोलीतलं भूत नाहीसं होतं, त्याप्रमाणे अन्य समजुती नष्ट होतात. कारण खोलीत असं भूत नसतंच, फक्त भ्रम असतो. तसेच या जगाबद्दलचे आपले विचारसुद्धा भ्रम असतात आणि आत्म्याचं ज्ञान झाल्यावर ते नाहीसे होतात. हे भ्रम नाहीसे करण्याचे अनेक रस्ते, पद्धती आहेत. भक्ती आहे, ईश्वराला शरण जाणं आहे, आपल्याला अकर्ता मानणं आहे, भिक्षान्न खाणं आहे, नम्रता धारण करणं आहे, चरणावर झुकणं म्हणजे साष्टांग नमस्कार करणं आहे. यासारख्या अनेक पद्धतींनी अहंकार नष्ट करता येतो. परंतु अष्टवक्र मुनी या कोणत्याही पद्धतीचा उपयोग करत नाहीत. ते सरळ या परमशक्तीचा बोध घडवून अहंकार आपोआप गळून पडण्यावर भर देतात. आत्म्याचं ज्ञान झाल्यावर सर्व भ्रम आपोआप नाहीसे होतात. धर्म शाश्वत सनातन आहे. माणसाने धर्म बनवलेला नाही, तर सृष्टीतल्या चैतन्याच्या धर्मातून माणूस बनला आहे. माणसाच्या आधी सृष्टी होती, म्हणजेच माणसाच्या आधीसुद्धा धर्म होता. धर्म जुना होत नाही, तसा तो नवाही होत नाही. अस्तित्व हाच एक धर्म आहे. धर्म म्हणजे मनुष्याची पूर्ण क्रांती आहे. त्यामुळे मनुष्यात अंतर्बाह्य बदल होतो. मनुष्य सत्य प्राप्त करतो असं नसून धर्मशीलतेमुळे मनुष्य स्वतः सत्य होतो, स्वतः ज्ञान होतो. धार्मिक व्यक्ती समाजातल्या केवळ निष्प्राण झालेल्या रूढी परंपरा पाळत नसतो. हे स्वतः नवीन परंपरा पद्धती निर्माण करतात.
म्हणून अनेकदा रूढीग्रस्त समाजात धर्मप्रवण व्यक्ती अप्रिय होतात, समाज त्यांना विरोध करतो. म्हणून संत ज्ञानेश्वर, संत रामदास यांचे समाजाने छळ केले, निंदा केली. संत मीरेला विष दिलं, सॉक्रेटिसला विष दिलं, कोपर्निकस सारख्या शास्त्रज्ञाला तुरुंगात टाकून मारहाण करून राजसत्तेने पृथ्वी नसून सूर्य फिरतो असं लिहून घेतलं. या जडसृष्टीत चैतन्याचा काय उपयोग होणार? अज्ञानी समाजामुळे एका ज्ञानी पुरुषाचं काय चालणार? जिथे अज्ञानता एखाद्या वरदानासारखी सर्वांनी स्वीकारली आहे तिथे बुद्धिमान होणं हा मूर्खपणा ठरतो. यामुळेच धर्मसंस्थापक, शास्त्रज्ञ, विचारवंत यांचा दुनियेने छळ केला आणि अनेकदा हत्या केली. या सूत्रात अष्टवक्र आत्म्याला कूटस्थ म्हणजे स्थिर आणि अचल म्हणतात. हा आत्मा अचल आहे, संसार गतिमान आहे आणि त्यात बदल होतात. आत्मा स्थिर आहे, त्यात बदल होत नाहीत. बैलगाडीच्या चक्राची धाव चालते, मधला आस धुरी चालत नसते, पण मधला आस किंवा धुरा स्थिर असल्याने चाक चालू राहते. शेवटच्या लोखंडी धावेजवळ गती तीव्र असते. जसजसं केंद्रबिंदूकडे मध्यभागाकडे जावं तशी गती कमी होत जाते. अधार्मिक माणसांची गती जास्त असते आणि जसजसा माणूस धार्मिक होत जातो तसतशी त्याची सांसारिक प्रापंचिक गती कमी होत जाते. जेवढा राग, द्वेष, लोभ, अहंकार, मोह जास्त तेवढी गती जास्त. ज्ञानाच्या दिशेने प्रवासाला निघालेला सर्वांना सोडून जातो तेव्हा त्याची प्रापंचिक गती कमी होत जाते. गती, प्रगती हे भौतिक विकासाचं सूत्र आहे. क्रियाशीलता हे भौतिक विकासाचं सूत्र आहे. अध्यात्माचं सूत्र विश्रांती, शांती आहे. अमेरिका, रशिया हे भौतिकवादी देश असल्यामुळे त्यांची गती सर्वात जास्त आहे. भारत अध्यात्मवादी असल्यामुळे त्याची गती कमी झाली आणि भौतिक समृद्धी भारत मिळवू शकला नाही. केंद्र आणि परिघ या दोन स्थिती दोन भिन्न दिशा आहेत. परिघ विज्ञान आहे आणि केंद्र ज्ञान आहे. ज्ञानाच्या अभावात विज्ञानाचे सुद्धा लाभ समाजाच्या पचनी पडत नाहीत. विज्ञान शक्ती देतं, पण त्याचा उपयोग कसा करावा याचं ज्ञान देत नाही. त्यामुळे विज्ञानाचे अनेक विनाशकारी परिणाम होतात आणि विज्ञान हे भस्मासुराचा अवतार बनतं. इथे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की आत्मा स्थिर अचल असला तरी तो मध्यभागातला म्हणजे आस किंवा धुरा असल्यामुळे त्याच्यामुळेच विश्वचक्र गतिमान होतं. जर धुरा नसेल तर चाकाचा परीघ कशाच्या आधारावर चालू शकेल? प्रत्येक गतिमान पदार्थाचं एक स्थिर मध्य केंद्र असतं, ज्यामुळे चक्राला गती मिळते. वाऱ्याच्या भोवरीला सुद्धा केंद्र असतं. त्याचप्रमाणे सूर्यमंडलाच्या सूर्य हे मध्यबिंदूत स्थिर असलेलं केंद्र आहे. सूर्याचं केंद्र निहार आहे आणि निहाराचं केंद्र आकाशगंगा आहे. सृष्टीमध्ये केंद्राशिवाय कोणतीही गोष्ट चालू शकत नाही. जे म्हणतात की कोणतंही केंद्र नाही, आधार नाही, सर्व काही आपोआप होत आहे, ते लोक मूर्ख आहेत. कबीराने चालत्या परिघाची गोष्ट सांगितली तर त्याचा मुलगा कमाल याने केंद्राची गोष्ट सांगितली. परिघाला शक्ती केंद्रातून मिळते. केंद्र स्वतः चालत नाही, केवळ शक्ती देतं, ज्यामुळे संपूर्ण सृष्टीतल्या सर्व क्रिया संचलित होतात. या जड शरीरात जी गती आहे ती चैतन्याचीच गती आहे. हे केंद्र शक्तीबरोबर ज्ञानसुद्धा देतं. ज्ञानविरहित शक्ती ही पाशवी, तर ज्ञानयुक्त शक्ती ही दैवी शक्ती आहे. शक्ती दोन्ही ठिकाणी आहे, पण ज्ञानामुळे फरक पडतो. अष्टावक्र हेच सांगतात की हा आत्मा स्थिर आहे, पण त्याच्या शक्तीमुळे ही समस्त सृष्टी संचलित होते. इथेच बोधरूप सुद्धा असतं. शिवाय ज्ञानशक्ती आणि बोध भिन्न नाहीत, सर्व त्या आत्म्याची रूपं आहेत. दोघांना भिन्न मानणं अज्ञान आहे. या सूत्रात मुनिश्रेष्ठ अष्टावक्रांनी कूटस्थ, बोधस्वरूप आणि अद्वैत या तीन शब्दांनी संपूर्ण सृष्टीचं परिवर्णन केलं आहे. हेच गुरुचं अलौकिकत्व आहे. सूत्र 14. देहाभिमान पाशेन चिरं बद्धोसी पुत्रक बोधोहम ज्ञानखंगेन तन्निष्कृत्य सुखी भव. अनुवाद. हे पुत्रा, तू दीर्घकाळापासून देहाभिमानाच्या बंधनात अडकलेला आहेस. मी बोध आहे या ज्ञानाच्या तलवारीने हे बंधन कापून तू सुखी हो. विवेचन. अष्टावक्र सांगतात की हे एकच चैतन्य अनेक रूपात अभिव्यक्त झालेलं आहे. शरीरस्थ आत्मासुद्धा तेच चैतन्य आहे. हे शरीर त्याचाच विस्तार आहे, पण ते भौतिक तत्वांनी, पंचतत्वांनी बनलं आहे असा भ्रम होतो. पण पंचतत्वसुद्धा त्याच चैतन्यातून निर्माण झालं आहे. भौतिक पदार्थसुद्धा त्याच आत्म्याचा विकास आहे. शरीर म्हणजे दृश्य आत्मा आहे आणि आत्मा हे अदृश्य शरीर आहे, त्यात भिन्नता नाही. परंतु तुझा भ्रम हाच आहे की तू स्वतःला आत्मा न मानता केवळ शरीर मानतोस. या एकत्वाच्या भावनेचा विसर पडल्यामुळेच तू देहाभिमानाच्या बंधनात अडकला आहेस. तुला कोणी बांधलेलं नाही. स्वतःच्या भ्रमात तू बद्ध आहेस. शरीर आणि आत्मा भिन्न असल्याची ही भ्रांती तुला अनेक जन्मांपासून आहे. या बंधनातून मुक्त होण्याचा एकच उपाय आहे आणि तो म्हणजे बोध होय. अनेक जन्मापासून तू या देहाभिमानामुळे बंधनात आहेस. हे बंधन बोध झाल्यामुळे सुटू शकतं, कारण हे बंधन वास्तव नाही. जर ही बंधनं वास्तव असती तर तो तोडण्यासाठी काही क्रिया किंवा कर्म करण्याची, साधनाची गरज भासली असती. परंतु हा देह माझा आहे, हा देह आत्मा नाही असे भ्रम केवळ कल्पना मात्र आहेत. म्हणून हा भ्रम मी देह नसून आत्मा आहे या ज्ञानरूपी तलवारीने कापून सुखी हो, मुक्त हो. भ्रमाचा उपचार विश्वासाने, श्रद्धेने होतो. अशावेळी ॲलोपॅथीच्या गोळ्या, इंजेक्शन निरुपयोगी आहेत. भूताचा इलाज बाबाजींच्या, साधू संतांच्या अग्निकुंडातील राखच करू शकते. तिथे डॉक्टर निरुपयोगी आहे. घरात भूत असल्याचा भ्रम दिवा प्रज्वलित केल्यामुळेच दूर होतो. रामकृष्णजींना साकार कालीमातेच्या स्वरूपातून मुक्त करून निराकारात प्रवेश करण्याची प्रेरणा देण्यासाठी त्यांचे गुरु तोतापुरी यांनी समाधीच्या स्थितीत छोट्या तलवारीचा प्रयोग केला होता, कारण साकार हाही एक भ्रमच होता. याचप्रमाणे अष्टवक्र ज्ञानरूपी तलवारीने हा अज्ञानरूपी देहाभिमानाचा भ्रम नष्ट करायला सांगतात, कारण अज्ञानाचा विनाश साधनेमुळे नव्हे तर ज्ञानामुळे होतो. सूत्र 15. निस्संगो निष्क्रियोसी त्वं स्वप्रकाशो निरंजन अथमेव हि ते बंधः समाधी मनुतिष्ठ. अनुवाद: तू असंग आहेस, क्रियारहित आहेस, स्वयंप्रकाशी आहेस आणि दोषविरहित आहेस. तू या ईश्वराच्या प्राप्तीसाठी समाधीचा अनुष्ठान करतोस, हेच तुझं बंधन आहे. विवेचन: या सूत्रात अष्टवक्र आत्मज्ञानासाठी समाधीच्या अनुष्ठानाचं वर्णन बंधन असं करून पुन्हा सांगतात की तू आत्माच आहेस, शरीर मन वगैरे नाहीस. आत्मा प्राप्त करायचा नसून तो प्राप्त आहेच, त्याला कुठे शोधायचं नसून तो तुझ्यात विद्यमान आहे. मग हे समाधीचं अनुष्ठान, समाधीचे प्रयत्न कशासाठी करतोस? प्रयत्न केल्यामुळे सांसारिक प्रापंचिक सुखाच्या भौतिक गोष्टींची प्राप्ती करून घेता येते. श्रुती म्हणतात, अकृत रूपातील मोक्ष काही कृती केल्याने प्राप्त होऊ शकत नाही, कारण कर्माचं फळ अनित्य असतं. मोक्ष कर्माने मिळत नाही, ज्ञानाने सुद्धा मिळत नाही. ज्ञानाने भ्रांती नाहीशी होते. अविद्येनंतर जे शिल्लक राहतं ते तूच आहेस. त्यामुळे तू जिथे आहेस तिथे मुक्त आहेस. अज्ञान नष्ट करण्यासाठी फक्त तत्वबोधाचाच उपयोग होतो. अष्टवक्र म्हणतात, कोणतीही भावना किंवा कृती मुक्त करू शकत नाही, कारण तू तिच्याने बांधला जाशील. हा आत्मा सर्वत्र विद्यमान आहे. तो प्राप्त नसल्याचा केवळ भ्रम निर्माण झाला आहे. ब्रह्माची प्राप्ती अप्राप्य वस्तूची प्राप्ती नाही. नित्य प्राप्त असलेल्या वस्तूच्या अप्राप्तीच्या भ्रमाची निवृत्ती म्हणजे भ्रम. त्यासाठी उपासना, योग, धारणा, ध्यान, समाधी या कशाचीही आवश्यकता नाही. रोगनिवृत्ती झाल्यावर कोणत्याही साधनाची सुद्धा आवश्यकता नसते. स्वास्थ्य उपलब्ध असेल, शरीर आरोग्यपूर्ण असेल तर औषध काय करायचं? औषध रोग असेल तर उपयोगाचं असतं. तुमच्याजवळ जो अनमोल हिरा आहे तो ओळखा.
क्रिया शरीर करतं, उपासना मन करतं. चित्ताची चंचलता योगामुळे दूर होते, त्यामुळे अनुकूल स्थिती निर्माण होते, प्रत्यक्ष प्राप्ती होत नाही. त्यामुळे तू समाधी अनुष्ठान करून जो प्रयत्न करतोस तेच तुझं बंधन आहे, त्याचा त्याग कर, कारण या प्रयत्नांच्या मागे तुझी मोक्षप्राप्तीची वासना आहे. जोपर्यंत वासना आहे तोपर्यंत मोक्ष मिळणार नाही. वासनाच तर मुख्य बंधन आहे. मग ही वासना या जगातल्या भौतिक सुखाची असो की मोक्षाची असो, वासने वासनेत काही फरक नसतो. आत्मरूप तर असंग, क्रियारहित, स्वयंप्रकाशी आणि निर्दोष आहे. हे तू फक्त जाणून घे, तेवढं पुरेसं आहे. तू निर्दोष आहेस, पापी नाहीस. जर काही दोष असेल तर तो दोष शरीराने किंवा मनामुळे झालेला असेल, पण तू शरीर आणि मन यापेक्षा निराळा आहेस. मग तुला दोष कसा लागू शकेल? आत्मरूप असलेला तू स्वभावाने निर्दोष आहेस. आत्मा कर्म करतच नाही. आत्मा पापी नाही किंवा पुण्यवान नाही. आत्मा साधुवृत्तीचा नाही आणि गैरसाधू पण नाही. ज्या शरीराने आणि मनाने ही कर्म केली ते तर निघून गेलेत, तू फक्त द्रष्टा आहेस. द्रष्ट्याला पाप लागत नाही. याप्रमाणे अष्टावक्र मुनींचा उपदेश बोधप्राप्तीचा आहे. सिद्धीची उच्चतम स्थिती म्हणजे काय हेच अष्टवक्राच्या बोधातून स्पष्ट होतं. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.